भोर तालुक्यातील नसरापूर ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांग निधी वाटपात लाभार्थ्यांवर अन्याय केल्याबाबत नसरापूर येथील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ उकिरडे यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे दिव्यांगांच्या 5% अनुशेषाच्या संदर्भात 1 मे 2024 रोजी तक्रार केली होती. त्यानुसार राहुल साकोरे, उपायुक्त आस्थापना पुणे विभाग यांनी जिल्हा परिषद पुणे यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 39 प्रमाणे कारवाईबाबत अहवाल मागितला होता. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा परिषद यांनी 24 जून 2024 रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती राजगड वेल्हा पंकज शेळके यांना चौकशी करण्यासाठी नेमले होते. त्यानुसार पंकज शेळके यांनी नसरापूर ग्रामपंचायत पदाधिकारी यांना आज दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी चौकशीसाठी उपस्थित राहण्याचं कळवलं होतं. मात्र आज सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तक्रारदार सोमनाथ उकिरडे आणि ग्रामविकास अधिकारी आणि चौकशी अधिकारी शेळके साहेब फक्त उपस्थित होते. परंतु त्यावेळी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यापैकी कोणीही उपस्थित नव्हते. त्यामुळे तपासणी आणि चौकशीची नसरापूर ग्रामपंचायतचे कार्यकारी मंडळ सदस्य यांनी गांभीर्यानं दखल घेतलेली दिसून आली नाही. यावर चौकशी अधिकारी संबंधितांवर काय कारवाई करणार याकडे नागरिकांचं आणि तक्रारदार यांचं लक्ष लागलंय. कलम 39 अंतर्गत ग्रामपंचायत नसरापूर कार्यकारी मंडळावर कारवाई होणार की नाही याचं उत्तर येणारा काळच ठरवेल अशी सर्वसामान्यांमध्ये चर्चा रंगली आहे. दिव्यांग निधी वाटपात झालेल्या अनियमितताबाबत विभागीय आयुक्तांना तक्रार देऊन सर्व कागदोपत्री पुरावे सादर केलेत. त्यानुसार आज पंकज शेळके यांनी चौकशी केली असून ग्रामपंचायत नसरापूरचे कार्यकारी मंडळ जाणीवपूर्वक गैरहजर होते, त्यांच्यावर नियमानुसार कारवाई होणं अपेक्षित आहे असे तक्रारदार सोमनाथ उकिरडे नसरापूर यांनी म्हटलंय. दिव्यांग निधी वाटप तक्रार अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार आज नसरापूर ग्रामपंचायत कार्यालयात चौकशीचे कामकाज केले असून वरिष्ठ कार्यालयास अहवाल पाठवणार आहे असे चौकशी अधिकारी पंकज शेळके, गटविकास अधिकारी वेल्हे यांनी सांगितलंय.
मी श्री सोमनाथ मधुकर उकिरडे, मौजे नसरापूर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये केलेल्या दिव्यांगाच्या चौकशीच्या अर्जाच्या अनुषंगाने माननीय श्री पंकजजी शेळके साहेब आज रोजी चौकशी कामी उपस्थित होते. परंतु ग्रामपंचायत कलम 39 अन्वये कोणतेही सरपंच, उपसरपंच, कार्यकारी मंडळ आज रोजी उपस्थित नव्हते. परंतु मी आज रोजी पंकजजी शेळके साहेब यांच्याकडे सर्व प्रकारचे कागदपत्र पुराव्याच्या अनुषंगाने दिले असून त्यांनी तात्काळ याची पुराव्याच्या अनुषंगाने दखल घेऊन लवकरात लवकर विभागीय आयुक्त कार्यालयाकडे याचा अहवाल सादर करण्यात यावा व दोषींवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी ही आपणास नम्र विनंती.